बोला.
भरपूर वेळ झाला. वरची आले होते फिरायला. मस्त वातावरण झालं. जावं वाटतं आता, लईच उशीर झालाय.
इथं नाही, काही नाही.
काय?
काय?
आवाज दिला तुम्ही?
नाही नाही.
मग?
आवाज नाही दिला, मला ती सवय आहे अशी.
काय सुख सुख करायची?
हा, ते सवय आहे पहिल्यापासून.
का बायांना पाहून कर?
नाही, ती सवय आहे ना.
म्हातारं चाव बेचावलं काय काय चाललंय? पावसाळ्यावानी करते.
मी पुढे काय म्हणलो?
नाही, कावाच्या धरून चाललंय, सुख सुख करताय काय ना आवाज करताय काय?
मला ती सवय.
जास्त होतंय.
सवय आहे मला.
इथंच कशाला बसले मग? तिकडं जाऊन बसा, तिकडं बसा सुख सुख कर.
मला जायचंय आता घरी, ते गाडीची वाट पाहू राहिलो मी कवर.
कसले कसले म्हातारे कोताडे राहत्या बार, बाया पाहिल्या का लगेच फार माग. म्हातारे नुसते बेचा बावचळल्यावाने करते. नाही माणूस पाहिजे.
हे काय आता इथं काय येऊन येऊन बसलंय? तिकडं जायचं होतं ना तुम्हाला?
हो, मला जायचं, पण म्हणलं आता इकडेच जावं मागं परत. आता आहे ना, इकडे गाडी नाही, मला असं समजलं त्या गाड्या आहे ना इकडे जाणार आहे, त्याच्यामुळं मी इकडे येऊन बसलो. तुम्हाला कुठे जायचं?
मला घरी जायचंय माझ्या.
मला जायचं आहे घरी.
अरे पण मग तिकडं बसलेलं होतं ना, इथं कशाला येऊन बसलाय?
आता इकडून लई यायला पटाय जायला, डबल रिक्षा बदलावं लागेल.
ए पोरा, अरे तिकडं.
मला इकडून जायचं होतं.
मग?
नाही नाही, असं पण इकडून सोपं आहे मला जाणं असं.
मग जाय.
जायचं ना, गाडी आली की जातो ना. जाऊ आपण बरोबरच जाऊ.
हा.
जाऊ बरोबरच.
बरोबर.
हां.
आणि तुझ्या बरोबर कशाला येऊ मी?
चला, आमचं घर तिकडे, आमच्या गल्लीतच राहता ना तुम्ही.
कोणत्या गल्लीत? हे काय चाललंय तुझं?
काय नाही म्हणलं.
जरा म्हातारा आहे, आपल्या वया बियाचं तर बघा.
नाही नाही, ओळखीची हे म्हणलं.
हा, मग कसली ओळखीची?
वयाचं काय नाही, वयाचं काय राहतं, वय बी काय राहत नाही.
मी तर नाही ओळखी तुला आणि म्हणे ओळखीची आहे.
मी पाहतो दररोज तिकडे त्या बाब्याच्या दुकानात येत राहते तू.
कुठं? कोणता बाब्या? मी नाही ओळखीत कोणता बाब्या बिब्या.
हा ना, मी पाहत राहतो, म्हणजे माझी नजरच राहते तुझ्यावर.
एवढा म्हातारा झालाय, खालून वरून डावळा झालो आणि म्हणे नजर राहते माझ्या तुझ्या. तुझ्या पुरीसारखी आहे मी.
ये मग त्या बाब्याच्या दुकानात जाते का आला?
कशाला जाते म्हणजे मी जाईन माझ्या माझ्या कामाला.
यायला तू बाब्याला नालायक आहे.
आणि तू?
नाही नाही, ते सांगायला तुला आलो मी.
हा ना, त्याच्यापेक्षा तर तूच जास्त नालायक वाटतो.
हम्म. नाही नाही, तुझा काय गैरसमज झाला तुझा.
तो बाब्या तर चांगला आहे उलट. हा, बघते मी कवाच्या धरून तिथं बसले होते, तेच इशारे करताय कवाच्या धरून, इथं तेच चाललंय.
बरं का? नाही नाही, ती आधी सवय मला जर रिकामा बसला ना, अशी मचमच करायची सवय मला, चुक चुक असं.
हम्म. हा ना,
ती सवयीमुळं ते होतं ते, बाकीचे काही नाही.
बरं सवय दिसताय चांगल्या.
चला ना मग जाऊ पायी पायी बोलत बोलत.
नाही नाही नाही, जाय तू, मला नाही यायचं.
हां,
नाही नाही, तू जाय, तुझं तुझं, मला मी माझी मी जाईल.
चाल बा,
जा.
चला मग जाऊ पायी पायी हळूहळू.
नाही यायचं मला, जाय तुझा तू.
चला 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 ना, जाऊ बोलत बोलत जाऊ.
अरे हे काय जबरदस्त आहे? नाही नाही, जाय तुझं तू, मला नाही नाही.
चला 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 जाऊ.
सोड. नाही म्हटलं. नाही बोलले ना, मला हात लावू नको. नाही नाही, जाय तुझं तू, मला नाही येत.
चला चला बा. हा, हात नाही लावित मी, लांबून.
नाही नाही, जाय, मी मी माझी मी जाईल, निघ तू.
चला माझ्या बरोबर बा, माझा टाइमपास होईल.
जाय सांगितलं आता शिस्तीत, नाही तर चपलांनीच आणि
नाही नाही,
निघ इथून.
चल.
हा बा. हे बा, ती एकटीच राहती म्हणून म्हणलं जाऊ दोघं बी.
तू आता निघ, उगाच माझं आहे ना डोकं खराब नको करू, नाही तर आता मारल्याशिवाय मी राहायची नाही.
का बरं?
हा, का बरं म्हणजे?
हं?
बोलायची अक्कल आहे का तुला? कसा बोलतो आणि बोलतो?
नाही नाही, काय बोललो मी?
मग चला न येन ते, तू एकटी राहती.
चला मग.
मी कशी राहू? तुला काय करायचं?
नाही नाही, आता गल्लीतच राहतो आपण एका.
पण तुझं तू जाईल ना, मी माझी मी जाईन.
काय?
हा? तुझं तू जाय.
चला. बोलत बोलत जाऊ.
कळत का नाही मी बोलत ते काय?
हा, चला.
हं?
जाऊ लॉजवर.
हा, काय काय बोलला?
नाही, नाही, नाही.
काय बोलला?
चला जाऊ.
काय बोलला?
रिक्षानं जाऊ.
हा? नाही नाही, तू काय बोलला?
रिक्षानं जाऊ म्हणलं.
काय बोलला?
रिक्षानं जाऊ. अय.
काय बोल, हं? काय बोलला तू? हा?